सोसायटी formation करण्यासाठी, सोसायटी formation करता करता बरेचसे हे येतात की एवढी लोक नाही आली, तेवढी लोक नाही आली, तर आपण रिडेव्हलपमेंट कुठे थांबेल का? आणि थांबत असेल तर त्यासाठी काय पर्याय असू शकतो?
सी, या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला सोसायटी आणि सोसायटीचे सभासद यांचं हित जपणं फार गरजेचं आहे आणि गव्हर्नमेंट पण प्रत्येक वेळी ह्या सगळ्या गोष्टींना सपोर्ट करत आहे. 79 ह्याचं जे रिव्हिजन झालं हे 2019मध्ये झालं. सो 2021-19मध्ये जेव्हा त्याचं रिव्हिजन झालं त्यावेळी गव्हर्नमेंटने काय केलं की कोणतंही डिसिजन जर घ्यायचं असेल तर पहिल्यांदा असं होतं की तुम्हाला 75% लोकांचं अनुमोदन असणं फार गरजेचं होतं. ते त्यांनी 51%वर आणून ठेवलं. कारण आपल्याला माहिती आहे की प्रत्येक सोसायटी म्हटली की त्याच्यामध्ये वादविवाद हे असतातच, प्रत्येकाचे डिफरन्स ऑफ ओपिनियन या ठिकाणी असतात आणि प्रत्येकजण आपापलं ओपिनियन घेऊन मग ते सोसायटीचे जी प्रक्रिया आहे, रिडेव्हलपमेंट म्हणा किंवा इतर काही प्रक्रिया आहे, ते कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करतो. तर अशा परिस्थितीत बिल्डिंग डिलॅपिडेटेड कंडिशनमध्ये आहेत आणि एकमेकाच्या भांडणांमुळे हे प्रोजेक्ट कुठेतरी अडकतात.
हो ना.
सो ते होऊ नये त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने तो कायदा 51%वर आणलाय. त्याच्यामुळे तुमचे जे टोटल सभासद आहेत त्याच्यापैकी 51% लोक जर तुमच्या बरोबर असतील तर तुम्ही या प्रक्रियेला अगदी स्मूथली जाऊ शकता, प्रोव्हायडेड तुम्हाला ह्या सगळ्या ज्या 79मध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या तशा तशा फॉलो करणं फार गरजेचं आहे.